नमस्कार. माऊली गृहोद्योगाच्या माध्यमातून आपण जे महिलांसाठी घरी बसून काम देत आहोत की हाताने वाती तयार करण्याचा, अगदी कमी इन्व्हेस्टमेंटमध्ये, म्हणजे एक 2500 रुपये तुम्ही जर भरले तर त्याच्यात तुम्हाला 3 महिन्यासाठी माझ्याकडून काम मिळतं आहे. तर त्याच्यात तुम्हाला प्रत्येक वेळी 1 किलो कॉटन दिला जातो आणि त्या कॉटनच्या जेव्हा तुम्ही वाती तयार करून मला पाठवतात तर त्याचे तुम्हाला 300 रुपये दिले जातात. याचं ट्रेनिंग वगैरे सगळं तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून वगैरे दिलं जातं, तुम्हाला सॅम्पल वगैरे सगळं दिलं जातं. तर आणि त्यातच जर तुम्ही त्याच्यात तुम्हाला एक ऑनलाईन आणि ऑफलाईन असे दोन्ही कामं मिळतात. ऑफलाईन म्हणजे अशा वाती तयार करणं आणि ऑनलाईन म्हणजे महिला जॉईन करणं. जर तुम्ही आपले ॲड करून जर महिला जॉईन केल्या, इतर महिलांपर्यंत महिला जॉईन करणं म्हणजे इतर महिलांपर्यंत हे काम नेऊन पोहोचवणं. जर त्या महिला पण तुमच्या थ्रू जर जॉईन झाल्या तर त्याचे पण तुम्हाला पर हेड 200 रुपये मिळणार आहे. असं ऑनलाईन आणि ऑफलाईन असं फक्त 2500मध्ये तुम्हाला हे दोन्ही काम मिळणार आहे आणि 3 महिने तुम्हाला माझ्याकडून हा फ्री कॉटन मिळणार आहे. तर तसंच आज आपल्याकडे ह्या पुण्याच्या ताई बघा, तर ह्या पण ताई जॉईन झालेल्या होत्या. तर ताईंनी या वाती करून पाठवल्यात बघा, किती सुंदर वाती करून पाठवल्यात बघा. असं महिला म्हणजे खूप छान काम करतायत, अगदी मनापासून काम करतायत. आता ह्या ताईंनी ज्या पाठवल्या तर याचे आपण ताईंना 300 रुपये देणार आहोत हे वाती केल्याचे. आणि त्यांना आता ह्या पुढच्या वेळेस मी त्यांना तो 2 किलो माल पाठवणार आहे ताईंना. कारण ज्या ज्या महिला असं काम करतात ना तर त्यांच्यासाठी मी म्हणजे आपण पण त्यांना छान सपोर्ट करतो आहे की 2 किलो माल जर मी त्यांना पाठवला तर त्यांचं काम कंटिन्यू राहणार आहे. कारण 1 किलो कॉटन झाला की 1 किलो त्या मला पाठवतील, मी पुन्हा त्यांना 1 किलो पाठवू सर त्यांच्याकडं दुसरा कॉटन राहील, म्हणजे त्यांचं काम कंटिन्यू चालू राहणार आहे. हे बघा, हे किती सुंदर वाती तयार केलेल्या आहेत ताईंनी. ह्या अशा 1 किलोच्या वाती तयार करून पाठवल्या, एकही वात खराब नाही, अगदी सुकलेल्या वाती एकदम छान करून पाठवल्यात मस्तपैकी. हे बघा, असं काम महिला करून पाठवत आहेत आणि सगळ्या महिलांनी जर असं काम करून पाठवलं ना तर नक्कीच या माऊली गृहोद्योगाचा तुम्हाला पूर्ण सपोर्ट राहणार आहे. असे सुंदर काम करून पाठवायचं आहे. त्याचबरोबर ह्या पुण्याच्या ताईंचं झालं आहे. आता ह्या ज्या आहे ह्या नांदेड जिल्ह्यातल्या तामसाच्या ताई आहेत बघा. तर त्यांनी आपल्याकडून याचं मशीन घेतलेलं आहे, छोटं फुलवातीचं मशीन घेतलं होतं त्या ताईंनी. तर त्या ताईंनी पण चांगलं काम केलं आहे. हे बघा, ह्या वाती तयार त्या मशीनवर तयार केलेल्या आहेत. थोड्याशा टाईट पाहिजे होत्या पण ठीक आहे, ताईंना पुढच्या वेळेस आपण समजावून सांगून देऊ. त्या मशीन जे मशीनवर वाती केल्या जातात याचे ताईंना 200 रुपये दिले जाणार आहेत आणि ह्या ज्या हाताने वाती केलेल्या आहेत ना याचे 300 रुपये दिले जातात. आपल्याकडे ह्या वातींना छान मागणी असते बघा, ह्या खूप सुंदर वाती असतात. आणि त्याचबरोबर आता ह्या ज्या आहेत ह्या पूर्णेच्या ताई आहेत, तर त्यांनी आपल्याकडून फुलवातींचं मशीन घेतलं होतं. तर ताईंनी फुलवातीचं मशीन घेऊन त्यांनी असं पॅकिंग करून आपल्याला पाठवलं. आपण जे फुलवातीचं तुम्ही जेव्हा मशीन घेतात ना तर तेव्हा त्याच्यामध्ये तुम्हाला स्टिकर, कॅरी बॅग आणि हे मशीन पॅकिंगचं मशीनही दिलं जातं. तर तुम्हाला हे असं पॅकिंग करून पाठवायचं असतं बघा. आता ह्या ताईंनी जे पाठवलं आहे ना हे 25ची क्वांटिटी आहे एका याच्यामध्ये.
तर हे असं भरून ताईंनी आपल्याला हे पॅकिंग करून असं पाठवलेलं आहे. तर छान काम केलेलं आहे. तर ताईंचा हा 5 किलोचा माल आहे. हा 5 किलो ताईंनी माल पाठवलेला आहे आपल्याला. या पुरण्याच्या ताई आहेत बघा. या आपल्याकडं जवळजवळ एक वर्ष झालं आहे ताईंना, 1 ते 1.5 वर्ष झाले या ताई आपल्याकडं काम करताय आणि अगदी छान उत्तम प्रकारे ताई आपल्याकडं काम करताय. तर अशा प्रकारे त्या माऊली गृहोद्योगाच्या माध्यमातून काम दिलं जात आहे. तर खरंच भरपूर ताई असे छान काम करताय. आता एक ताई ज्या आहेत उत्तराखंडच्या ताई आहेत बघा, तर त्या ताईंनी ह्या वाती तयार करून पाठवल्या आहेत आपल्याला. हे सॅम्पल पाठवले त्यांनी थोडं थोडं थोडं. हे बघा, हे अशा वाती तयार करून पाठवल्या आहे. तर छान आहे त्यांच्याही वाती. थोडं काही त्यांचं चुकलं आहे तर हे बघा, काही काही थोडंसं काही चुकलं जातं, कधी कधी चुका होतात. त्यांना मी समजून सांगणार आहे ताईंना आता की असं नाही असं. त्यांनी काय केलं आहे, ह्या ज्या वस्त्रमाळी आहेत ना त्या ओल्या ओल्याच त्यांनी त्याच्यात पॅक केले ते, तर त्यामुळे त्या वस्त्रमाळी पूर्ण अशा काळ्या पडलेल्या आहेत. तर कृपा करून महिलांनी असं एक सावधगिरी बाळगली की त्या ह्या वस्त्रमाळी ना ह्या पूर्ण सुकू द्यावी लागतात आणि मग त्याला हे पॅकिंग करावं लागतं. ठीक आहे, यावेळेस आपण ताईंना आता हे दुसऱ्या वेळेस मी ताईंना समजून सांगेल. हा माल आता माझा खराब झालेला आहे पूर्णपणे, हा पण आणि हा पण. हे पण ताईंनी म्हणजे नाही आल्या त्या बरोबर वाती, काळपट पडल्यात, ओलाव्यामुळं काळं पडते, कारण ह्या वाती पूर्ण सुकवाव्या लागतात. आता ह्या हाताने केलेल्या वाती आहेत बघा, आणि ह्या पण हाताने केलेल्या, याच्यात किती फरक आहे, ह्या किती पांढऱ्या शुभ्र वाटतात आणि ह्या किती वाटतात. तर ठीक आहे, ताईंना हे मी समजून सांगितलं जाईल नंतर. तर अशा पद्धतीत माऊली गृहोद्योगाच्या माध्यमातून ह्या महिलांचा माल येतो. असं छान माल तुम्ही जर करून पाठवला ना तर मी नक्कीच तुम्हाला माझा छान सपोर्ट राहील. या ताईंना आता आपण 2 किलो माल पाठवणार आहे आणि ते ताई पण भरपूर दिवस आपल्याकडे काम करतील या अशा प्रकारेमध्ये असं. तर ज्या ज्या महिलांना आपल्याला या गृहोद्योगात अशा सोपा गृहोद्योग हाताने वाती करण्याचा या गृहोद्योगात जॉईन व्हायचं आहे त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क साधून माझ्याशी कॉन्टॅक्ट करावा आणि या गृहोद्योगात जॉईन व्हावं. महिलांनी महिलांच्या विकासासाठी दिले हाच माऊली गृहोद्योगाचा ध्यास. धन्यवाद.